नमस्कार मंडळी, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. खरं म्हणजे आजचा विचार किंवा आजचं मत तुमच्यापैकी अनेकांना आवडणार नाही असं मला वाटते. साहजिक आहे, आपापलं मत आहे आणि असं तुम्हाला आवडणार नाही म्हणून मी माझं मत मांडण्याचं थांबणार नाही. पहा, माझ्या काही मताशी तुम्ही समरस असाल किंवा मी जो काही मुद्दा आज घेतला आहे, विषय घेतला आहे, तो तुम्हाला पटते काय? मी पहिल्यांदा असं म्हटलं किंवा पहिल्यांदाच असं म्हणतो की मंत्रिमंडळाचा विस्तार हा अधिवेशनापूर्वी आहे. काहींना खांदेपालट होईल, काहींना खाते उतार होईल, काही नव्यांना संधी दिल्या जाईल आणि ही संधी केवळ 100-125 दिवसासाठी आहे. आणि कधीतरी मंत्रिमंडळाच्या वरिष्ठांनी किंवा सरकारच्या पक्षाने असं म्हटलं आहे की आमदारांना ताकद देण्यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे. आता ताकद कशी असते, कशी द्यायची असते हे मला काही जास्त सांगण्याची गरज नाही, सर्व तुम्हालाच माहीत आहे. कारण लाल दिव्यामध्ये किती ताकद असते हे जवळपास 20 वर्षापासून मतदान करणाऱ्या प्रत्येक मतदाराला माहीत आहे आणि तो लाल दिवा घेऊन येणाऱ्यांना माहीत आहे किंवा त्या लाल दिव्याच्या सोबत राहणाऱ्यांना त्यांनाही माहीत आहे की लाल दिवा भेटल्याबरोबर आपले दिवस कसे बदलतात, म्हणजे आपल्याला ताकद कशी दिल्या जाते. आणि सरकारने तर, सत्तारूढ पक्षाने तर म्हटलंच आहे की हा विस्तार केवळ आमदारांना सक्षम करण्यासाठी आहे. म्हणजे 2-2.5 वर्षामध्ये उद्धव सेनेचा पक्ष किंवा उद्धव सरकार सोडून आल्यापासून जे काही सरकारामध्ये आमदार आहेत ते लुळे पांगळे झालेले आहेत. सरकारचा गाडाव चालवता चालवता त्यांना कठीण नाकीनऊ आलेला आहे. त्यामुळे या लोकांना आता निवडणुकीच्या वेळेला कमीत कमी ठीक केलं पाहिजे, साऊंड केलं पाहिजे. पण याचा अर्थच असा आहे की निवडणुकीच्या वेळेला यांना अधिकार आणि पद आणि प्रतिष्ठा देऊन त्या अधिकार, पद आणि प्रतिष्ठेतून पैसा कमावला गेला पाहिजे आणि तो पैसा निवडणुकीमध्ये मतदारांना आपल्याला मतं मिळावीत म्हणून वाटल्या गेला पाहिजे, यासाठी सक्षम करायचं आहे. हे आता सर्वांना संबंधित आहे. असो, आता मी असं म्हटलं आहे, माझा मुद्दा हा आहे आजचा की भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आकाश फुंडकर आणि जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे या दोघांना सध्या मंत्रिपदाची चाहूल लागलेली आणि त्या अनुषंगानं हे दोन्ही आमदार मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत, आपापल्या ज्येष्ठांशी संपर्कामध्ये आहेत. साहजिक काय असलंच पाहिजे, बिलकुल असलं पाहिजे, या मताशी मी सहमत आहे. आणि आपल्याला मंत्रिपद भेटलं पाहिजे, लाल दिवा भेटला पाहिजे, दोघांचे प्रयत्न आहे. तर तिकडे घाटावरच्या चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले पाटील ह्यासुद्धा एक महिला उमेदवार म्हणून आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामध्ये, मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा आहे, जिजामातेचं माहेर आहे आणि मंत्रिमंडळामध्ये अनेक महिलांची मंत्रिपदं ज्या प्रमाणात भरायला पाहिजे त्या प्रमाणात नाहीत, त्यामुळे त्यासुद्धा आपला वाटा कसा त्याच्यात मिळवता येईल या प्रयत्नात आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील असं मला वाटते. मग आता मी या अनुषंगाने सांगतो की संजय कुटे आणि आकाश फुंडकर यांनी आता आमदारकी मागायला, मंत्रिपद मागायला नको, कारण मिळणारं मंत्रिपद हे केवळ 100 ते 125 दिवसाचं असेल. संजय कुटे असतील, आकाश फुंडकर असतील, हे दोन्ही आमदार लंबे रेस के घोडे आहेत. अजून काही वर्ष यांना या मतदारसंघ किंवा हा मतदारसंघ आमदार म्हणून ठेवणार आहे अजूनही पुढच्या निवडणुकीत, हे मी आज सांगतो. कारण यांना हरवणारा काँग्रेस ना जळगाव जामोद मतदारसंघात आहे ना खामगाव मतदारसंघात आहे, किंवा कशाही आघाड्या पिछाड्या जरी केल्या तरी संजय कुटे आणि आकाश फुंडकर यांना हरवल्या जात नाही अशी सध्याची परिस्थिती आहे आणि ती काही दिवस राहणार आहे. त्यामुळे पुढची निवडणूक 24ची निवडणूक जी आहे विधानसभेची, या 24च्या निवडणुकीमध्ये ते विजयी आमदार आहेत आणि सरकार जर त्यांचंच बनलं तर या दोघांपैकी कोणीतरी एक हा जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, नव्हे अजूनही एखादं वेगळं खातं घेऊन स्वतंत्र प्रभार असणारा राज्याचा मंत्री असू शकते. कारण तेवढं भाऊसाहेबांनी तिथं पेरलेलं आहे आणि ते जे पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे, त्याला आता कंस यायला लागले, फलधारणा व्हायला लागली, त्यामुळे ते इतरांना जाणार नाही.
आणि म्हणून अशा वेळेस हे 100-125 दिवसाचं मंत्रिपद या दोघांपैकी एकानेही घेऊ नये. त्या तुलनेत आपली बहीण असणाऱ्या श्वेताताई महालेंना हे मंत्रिपद त्यांनी स्वतःहून द्यायला पाहिजे आणि तशा पद्धतीची या दोन्ही आमदारांनी शिफारस ही श्वेताताईसाठी करायला पाहिजे, जेणेकरून श्वेताताई आगामी काळामध्ये सक्षम होतील. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही 6 मतदारसंघ येतात, या 6 मतदारसंघामध्ये घाटावरचा मतदारसंघ हा श्वेताताईंनी आपल्या मुठीत घेतलेला आहे आणि तो अजूनही त्यांना आता ताब्यात ठेवायचा आहे. जसं की फुंडकर ताब्यात ठेवतील, संजय कुटेंनी ताब्यात ठेवले आपले मतदारसंघ, बालेकिल्ले केले, गड केले, तसा घाटावर भाजपाचा एक गड तयार व्हायला पाहिजे हे या दोघांनाही समज असावी. आणि म्हणून या दोन्ही आमदारांनी हे आपलं येणारं किंवा आपला जो आग्रह असेल तो बिलकुल बाजूला ठेवून श्वेताताई महालेसाठी हे पद किंवा हे मंत्रिपद हे श्वेताताईंना दिलं पाहिजे आणि श्वेताताईंच्या पाठीशी संजय कुटे, आकाश फुंडकर यांनी एक भगिनी म्हणून तिच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आणि या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा तुम्ही म्हणत असाल, जिजामातेचा माहेर म्हणत असाल किंवा जिजामातेचा उदो उदो करणारी जी काही राजकारणी मंडळी असेल त्यांनी यावेळेस हे मंत्रिपद श्वेताताई महालेंसाठी खेचून आणलं पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं नसेल, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपला sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल, पुढचे व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून जरूर सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.